हाय एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलचं नाव आहे व्लॉग विथ वर्षा. तर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज बघू, मला जरा बाहेर जायचं आहे, कुठं ते नंतर तुम्हाला कळेलच. तर आज ह्या टिफिन नेणार इथे, तर टिफिन बनवायचा आहे. तर चला, टाईम वेस्ट न करता मी ब्लॉगला सुरुवात करते आणि टिफिन बनवते. तुम्ही पण कंटिन्यू राहा माझ्याबरोबर. तर हे बघा, आता पहिल्यांदा आंघोळ वगैरे झाली आहे माझी आणि आज हेच घातले मी कपडे, मॅक्सी वगैरे नाही घातले. तर आंघोळ झाल्या झाल्या बघा मी पहिलं लावून घेते सनस्क्रीन. तर सनस्क्रीन मी आंघोळ केल्या केल्या दररोज लावते, परत माझ्या लक्षात नाही राहत आणि अचानक बाहेर जावं लागतं, मग त्याच्यामुळे अगोदरच लावून घेते. तर सनस्क्रीन वगैरे लावून घेतली, एका साईडला पाणी तापायला ठेवलेलं ह्यांना आणि इथे बनवते मी भाजीची तयारी करते आणि टिफिन द्यायचा आहे ह्यांचा. आता टिफिन चालू झाला आहे, त्याच्यामुळे आता टिफिनचं एक म्हणजे काय बनवायचं टिफिनला एक टेन्शनच आहे. तर आज बनवणार आहे मी चवळी. चवळी तर मी रात्री भिजत घातलेली आणि शिजवून घेतली आहे. तर आता मी त्याचीच भाजी बनवते. तर बघा, कांदा चिरून घेतला आहे आणि कांदा तेलामध्ये भाजायचा, टोमॅटो टाकायचा आणि खूप छान होते अशी भाजी केलेली. आणि जास्त सुकी पण अशी उसळमध्ये नाही करायची, थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे टिफिनला कसं ते बरं वाटतं चपाती बरं खायला, एकदम सुक्कं सुक्कं नाही खाऊ वाटत. तर या पद्धतीने मी अशी थोडीशी पातळ अशी भाजी करणार आहे. तर आपला कोथिंबीर आणि लसूण खोबऱ्याचा जो मसाला आहे तो पण थोडासा मी टाकणार आहे, त्याने टेस्ट खूप छान येते. आणि उसळ म्हटलं की आपण नुसता कांदा वगैरे टाकतो आणि झालं, पण असं नाही करायचं. म्हणजे अशी केली ना लसूण खोबऱ्याचा मसाला वगैरे टाकून तर छान होते. तर मी अशीच बनवते. तर आता रेडी करते मी. हे बघा, चवळी शिजवून घेतलेली मी आणि नशीब ह्यावेळेस व्यवस्थित, म्हणजे वाटाणा कसा एकदमच शिजलेला, तर चवळी अगदी बरोबर शिजलेली. एकच शिट्टी काढली मी, मला माहीत होतं चवळी लगेच शिजेल, तर बरोबर शिजली होती, जास्त गाळ पण झाला नव्हता आणि कच्ची पण नव्हती, बरोबर शिजलेली. तर आता चवळीची भाजी करून घेते मी. आणि तर आता चपातीची तयारी करते. तर चपातीचं पीठ मळलेलं मी, कारण मला वाटलं म्हणजे नाश्त्याला पण होईल आणि टिफिनला पण होईल, सगळ्यांनाच होऊन जाईल. तर जास्त पीठ मी मळलं होतं. तर नंतर हे बोलले की पोहे कर नाश्त्याला, चपाती भाजी खाऊन कंटाळा आला आहे. तर हे बघा, कोथिंबीर टाकली आणि फायनल आपली चवळीची भाजी तयार झाली आहे. आणि मी थोडीशी खाऊन बघितली तर मीठ कमी होतं, कारण शिजताना मीठ आपण टाकतो, त्याच्यामुळे मग मी टाकलं नव्हतं, पण कमी पडलेला, मग मी थोडंसं मीठ टाकलं. कारण टिफिन द्यायचा म्हटलं की बरोबर पाहिजे मीठ वगैरे, नाही तर मग तिथे ऑफिसमध्ये त्यांचं अवघड होणार खायचं, त्याच्यामुळे टाकलं मीठ आणि खाऊन बघितलं.
काय खातोयस? दात घासलेस का?
कधी? चुप जा तिकडे. तर इथे बघा मी चपातीच करत होते. तर यांना बोलले नाश्त्याला चपाती खाणार ना, तर ते बोलले नाही मला कंटाळा आलाय चपाती भाजी खायचा, आज काहीतरी वेगळं कर. मग बघा आता मी पोहे भिजत घालते, कारण पोहे पण जास्त दिवस झाले केले नाहीत. मग म्हटलं पोहे करावेत, पटकन होऊन जातील. मग आता इथे पोहे भिजत घालते, तोपर्यंत चपात्या होतील. चपात्या झाल्यानंतर मग पोहे करता येतील. तर या पद्धतीने ते कोणाच्या घरी असं मला वाटतं एवढं नसेल की चपाती भाजी पण करा, नाश्ता पण करा, आणखीन त्यांचं मुलांचं वेगळं, तर भांडी पण तेवढीच पडतात. तर एवढा सगळा राडा असतो. कोणाच्या घरी नसतं चपाती भाजी नुसती टिफिनला पण नेतात आणि खातात पण, एवढं नखरं नसतात. तर आमच्या घरी असतात. तर हे बघा, तर अशी सगळ्यांची गडबड सगळ्याच गृहिणींची होत असेल, माझीच नाही सगळ्यांचीच. आणि गडबडीत काहीतरी होतं, मग थोडी चपातीच करपते तर काय होतं. तर बघा मी चपाती लाटून घेतली आणि एवढ्या 2-3 चपात्या राहिल्या होत्या, त्यानंतर घालणार होते कारण लेट होत होता त्यांना, पोहे बनवायचे होते आणि आराध्याला पण ट्युशनला जायचं असतं त्याच्यामुळे. तर चला आता मी तयारी करते पोह्यांची, पोहे बनवण्याची. त्याला कांदा वगैरे चिरायला टाईम लागणार होता. तर इथे तयारी झाली आपली पोह्याची. आणि बघा शेंगदाणे भाजून घेते मी तेलात. तर बिना शेंगदाण्याचे पोहेच नाहीत, म्हणजे आवडतच नाहीत आमच्यात. मला तर नसले तरी चालतात, असले तरी नाही काय नाही, नसले तरी काय नाही, पण ह्यांना शेंगदाणे हे लागतातच पोह्यात. आणि जेवढं त्यांना पोह्यावरती म्हणजे खोबरं खिसून टाकलेलं किंवा आपण शेव बारीक शेव टाकून दिली तर त्यांना खूप आवडतं. पण मला ते सगळं करायचं लय कंटाळा येतो, खोबरं खिसायचा पण कंटाळा येतो. ती शेव तर मी कधीतरीच आणते. तर कोथिंबीर पण मी कधी कधी घरात असून कधी कधी टाकत नाही, एवढा मला कंटाळा येतो ते हे करायचं. कोथिंबीर वगैरे टाकायचा, नंतर पटकन आपलं बनवायचं आणि व्हायचं मोकळं. असं आहे, कंटाळा येतो सगळं एवढा दररोज दररोज तेच तेच करून तेच त्याच गोष्टी, खूप कंटाळा येतो. आणि सगळ्यांनाच येत असेल मला तर माहितीच, पण काय करणार आपण, करावं तर लागणारच आहे. तर करते आता मी इथे पोहे. आणि नेहमीप्रमाणे आपला कांदा कढीपत्ता वगैरे टाकला आहे, जिरं मोहरीची फोडणी दिली आहे. आणि बनवूया आता आता पोहे. आणि मस्त असे पोहे करून मग नाश्ता देते त्यांना आणि मग बोलते नंतर तुमच्याशी. तर तुमच्या पण घरी असंच असतं का मला सांगा कमेंटमध्ये, की चपाती भाजी आणि नाश्त्याला वेगळं, परत दुपारी डाळ भात असं सगळं करावं लागतं. काय एवढं सगळं करायचं ते करायचं आणि परत त्याची भांडी वेगळीच निघतात आणि एवढा सगळा राडा. आणि दिवसभर आणखीन हे बोलणार की तुम्हाला काय काम असतं, घरी मुलांना शाळेत पाठवल्यावर तू घरीच असतीस आणि मग काय मोकळीच आणि असं तसं <laughs> आणि यांच्यावरून बोलणे खावा. पण त्यांना कुठं माहिती एवढं एवढं सकाळी एवढी धावपळ येते होऊन काम सगळं करावं लागतं, तर ते त्यांना काहीच दिसत नाही काम केलेलं. तर चला आता आपले पोहे रेडी झालेत, रेडी झालेत पोहे. आणि आता कोथिंबीर त्याच्यावर गार्निशिंगसाठी मस्त कोथिंबीर टाकायची आणि द्यायची आता नाश्त्याला. आणि मला तर नाश्ता कधीच कधीच वेळेवर खायला भेटत नाही, कारण की त्यांना ऑफिसला गेल्याशिवाय आणि आराध्या ट्युशनला गेल्याशिवाय मला तर नाश्ताच करायला भेटत नाही. कधीच गरम गरम नाश्ता खायला भेटत नाही, नेहमी थंड झाल्यानंतरच मी खाते. आंघोळ वगैरे दोघांना घालावी लागते. तर चला तर हे बघा इथे मी टिफिन भरते ह्यांचा आणि ते बोलत होते की चपात्या वगैरे भाजी जास्त दे, कारण ऑफिसमधले पण लोक असतात जेवायला आणि मग शेअरिंग करून खातात सगळे, मग त्याच्यामुळे थोडंसं जास्तच द्यावं लागतं. तर मी ह्यांना बोलत होते की छोटा डबा आहे आणि काय जास्त नाही चपात्या बसत, जेवढ्या बसल्या तेवढ्या दिल्या मग मी. तर बघा टिफिन भरते आणि अजून आंघोळ तो का आराध्या आळस देते, तिची तर कधीच झोप पूर्ण होत नाही. सुट्टी दिवशी तर 11 असं 11 वाजताच उठते ती, तरी म्हणते माझी झोप नाही पूर्ण झाली. ती दररोजचंच आहे, रात्री लवकर झोपत नाही, मस्ती करत बसते आणि मग सकाळी उठत नाही ट्युशनला. तर हाय, तर आत्ता सकाळचा व्लॉग मी आत्ता कंटिन्यू करते, कारण सकाळी खूप काम होतं आणि आज व्हिडिओने मला खूप म्हणजे खूप एडिटिंग करताना एवढा त्रास झाला, त्याच्यामुळे मला दिवसभर काय टायमिंगच भेटला नाही ब्लॉग वगैरे काढायला. आणि आत्ता बघा मी भाजी आणली आहे, तर सकाळ पण टिफिनला भाजी लागणार आहे. आणि आत्ता जस्ट त्यांचा फोन आलेला की मी जेवायला नाही येणार आहे, तर ते काय येणार नाही जेवायला, तर आम्हालाच आता काहीतरी दोघांना तिघांना बनवायचं आहे, थोडंसं काहीतरी बनवेल, बघू काय बनवायचं आता, अजून काय ठरवलं नाही. तर काय भाजी आणली चला दाखवते मी तुम्हाला. आणि भाजी साफ करून घेते मी, कारण सकाळ परत टिफिनला गडबड होईल. तर मेथी आणली आहे बघा, तर छोटी छोटीच आहेत पेंड्या, दोन आहेत, तर 30 रुपयाला ह्या दोन आणलेत. आणि शेवगा आणलाय 20 रुपयाचा, एवढाच आलाय, 20 रुपयाच्या दोनच शेंगा आलेत. 30 रुपये पावशेर होता, तर बाद झाल्या दोन आम्हाला. आणि गवार आणले बघा, 30 रुपये पावशेर गवार बोलले. तर एवढी भाजी महाग आहे आणि मार्गशीर्ष चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यात तर पावटा वगैरे खूप स्वस्त होतं, पण यंदा काय माहीत काय झालं आहे, भाज्याच खूप महाग आहे, पावटा पण महाग आहे. नाहीतर पावटा, वाटाणा आणि गाजर मार्गशीर्ष महिन्यात खूप स्वस्त होतं, पण ह्यावेळेस जरा महागच आहे अजून तरी. अजून म्हणजे आता मार्गशीर्ष संपतच आला आहे तरी पण स्वस्त नाही आहे, महागच आहे. चला मी आता भाजी साफ करून घेते सकाळच्याला. आणि आता कसं रुटीन असेल काय माहीत, म्हणजे जेवायला काय बनवते अजून नक्की नाही, तर बघू कसं काय होतं आहे. आणि कंटिन्यू करा ब्लॉग. भेटते बाय नंतर तुम्हाला भाजी साफ करून. काय?
आई, आई, कोणती तरी दीदीच्या घरी कोणती तरी दीदी आलेली हा का?
हां,
हा.
कुणाच्या घरी?
दीदीला उद्या बोल की कोणती आली.
होय.
सियाची दीदी आलेली आणि सियाची आजी आली.
हां
हा, सियाची डोकी बाई. हा, ती पागल आलेली. हा, आणि ती दीदीची फ्रेंड आहे. हा, बास का सांगलं ना?
हां, सांगितलं सांगितलं.
त्या आजी नाही तिने मुस्कीची बाई आहे. हा, बाऊली आहे, बाऊली. एक मुस्कीची बाई आहे ती. आधी
तर इथे काल आदिराजनं दारावर आलेलं ते वाजवायचं कसलं ते काय घेतलं होतं आणि तो बघा वाजवतोय. आणि आधीची फ्रेंड आली आणि त्यांची मस्ती चालली बाहेर. तर असा संध्याकाळचा धिंगाणा असतो नुसता घरात दोघांचा पण. ट्युशनवरनं आलाय आधी आणि नंतर तो खेळतो थोडा वेळ. तर आता 9 वाजलेत, 9 वाजून
झोपायचं.
5 मिनटं झालेत. घड्याळ जरा पुढे आहे. तर 9 वाजून 5 मिनटं झाले, पण आता मी बनवते मेथीची भाजी. तर आम्हीच आहे जेवायला, त्याच्यामुळे मग थोडीशी मेथीची भाजी आणि एकच भाकरी करणार आहे आणि जेवणार मग. दोन आणल्या होत्या मेथीच्या भाजी, पेंडी दोन होत्या, तर एक ठेवली साफ करून आणि एकच आता करणार आहे. तर आम्हाला किती थोडीच लागेल.
मम्मी, मम्मी, आई, आधी ना ते फिरवतोय ते बटन आणि ते असं ब्लू कलरचं दाबतोय.
आता नको बाबू जाऊ बाहेर. काय थांब, आधी आता फटके खाणार आहे.
आधी बाळा, असं नाही करायचं. तुझी फ्रेंड आहे ना ती. काय केलं?
आधी ना माझं नाव झालं.
अय्या बाबू, काय रे, आता तुटलं ते तू कसं वाजवणार? अरे, आता नाही बसत बाळा ते. बघू, वाजव आधी, वाजव बरं. बघा, 9:30 वाजलेत आणि तयार झाली आपली मेथीची भाजी आणि भाकरी. तर या सगळे मेथीची भाजी आणि भाकरी खायला. तर मेथीची भाजी आणि भाकरी ज्वारीची खूप छान लागते आणि गरम गरम भाकरी खायची एकदम मस्त. तर आम्ही गरम गरम मेथीच्या भाजी आणि भाकरीवरती ताव मारतो. तुम्ही पण या. आणि इथेच आपला हॅपी हॅपी ब्लॉग एंड करते. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला
सबस्क्राईब करा.
हां, तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत bye bye, good night.
Good night, good night.